सोलापुरात मानवाधिकार संघटनेच्या नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती. सोलापूर शहर व जिल्ह्यातील गरीब, पीडित, वंचित नागरिकांच्या प्रत्येक विषयावर शासन दरबारी न्याय मिळवून देण्याकरता आंदोलन, उपोषण, निवेदनाच्या माध्यमातून मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या वतीने न्याय मिळवून देण्याकरता प्रयत्न करणारी अनेक सामाजिक उपक्रम या माध्यमातून गरिबांच्या अश्रू पुसण्याचा काम करणारी संघटना म्हणून ओळखले जात आहे. अनेक विषयावर शासन दरबारी मानवाधिकार संरक्षण संघटनेच्या पाठपुराव्याला यश देखील आलं आहे. सोलापुरात मानवाधिकार संरक्षण संघटनेची नुकतीच बैठक पार पडली. यामध्ये 2025 नूतन वर्षाच्या सोलापूर शहर व जिल्ह्यासाठी विविध पदाधिकाऱ्यांची नियुक्ती कार्यक्रम पार पडला. पश्चिम महाराष्ट्र सचिव अकबर शेख, सोलापूर जिल्हाध्यक्ष चांदसाब मुजावर, सोलापूर शहर कार्याध्यक्ष फयाज मुल्ला, सोलापूर शहर सचिव सलीम मुजावर, शहर संघटक हरीश शेख, शहर उपसंघटक जिलानी बेग, शहर संपर्क प्रमुख मीर महमूद खान, जिल्हाध्यक्ष महिला विभाग हलीमा मीर खान यांना ओळखपत्र, नियुक्तपत्र व पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांच्या हस्ते सत्कार व सन्मान करण्यात आला. यावेळी मानवाधिकार संरक्षण संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सादिक शेख, प्रदेश संपर्क प्रमुख महबूब कादरी, जिल्हा महासचिव प्रवेश मुल्ला, दुर्योधन भडकुंबे, अबू शाहिद शेख, दरवेश शेख आदी उपस्थित होते.